मग आपापल्या जागेवर जरा हात वर करून डान्स करू शकता. आली रे, आली रे, आली, आली रे, आली आपल्या बापाची जयंती. माझ्या जयंतीमध्ये वर्गणी देत नाही अशांसाठी चार ओळी सादर करतोय. जरा कमिटीतल्या लोकांनी ऐकावं. की शून्यातून विश्व निर्माण करतो त्याला कलंदर म्हणावे. ते है कि नाका हूँ काला हूँ मैं, लेकिन मेरी माँ कहती है कि घर का उजाला हूँ मैं. म्हणून लक्ष माझ्याकडे असू द्या. असं समजा की तुमच्या समोर हिरोच आहे की शून्यातून विश्व निर्माण करतो त्याला कलंदर म्हणावे. शून्यातून विश्व निर्माण करतो त्याला कलंदर म्हणावे. भीमरायाने दाखवलेली वाट हमेशा धरू. की गरीब हा घरचे गरीब आम्ही निष्ठावंत ठरू. भीमरायाने दाखवलेली वाट हमेशा धरू. अरे या पोटाला चिमटा देऊ जरी आम्ही उपाशी मरू, पण आम्ही बाबासाहेबाचे लेकरं बाबासाहेबाची जयंती धूमधडाका डरू. उपाशी मरू पण बाबासाहेबाचे लेकरं आम्ही बाबासाहेबाची जयंती धूमधडाक्यात साजरी करू. बाबासाहेबाची जयंती आम्ही साजरी करताना आमचे घर सजवतो निळी लाइटिंग, निळे पताका, निळे तोरणे. निळ्या पताका निळेच झेंडे, निळ्या पताका निळेच झेंडे, निळी लाइटिंग दारी. भीमवाडी भीमवाडी भीमलेकरांची सजली आज हो भारी. ढोल ताशे डीजे फटाके, ढोल ताशे डीजे फटाके, थाटात निघते रॅली, थाटात निघते रॅली. आली रे, आली रे, आली रे, आली, आली रे, आली आपल्या बापाची जयंती.
आपल्या बाबाची जयंती आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हाँ, अभी लग रहा है मुझे मैं अंबाई में आया हूँ. मागच्या वर्षी सुद्धा ताई सोबत मी आलो होतो. आता मला खरं वाटत आहे की मी आंबईमध्ये आलोय, नाही का ताई? ताई दोन तीन वर्ष झाली इथे गात आहे. म्हणून बोलायचं आहे की तीर दिल के पार भी हो जाएगा ताई, तीर तीर दिल के पार भी हो जाएगा और जख्म खुशबूदार भी हो जाएगा. कि तीर तीर दिल के पार भी हो जाएगा और जख्म खुशबूदार भी हो जाएगा. ताई, आप आंबे वालों से दोस्ती तो कीजिए, धीरे धीरे प्यार भी हो जाएगा. इसलिए कहना है, ढोल ताशे आली, आली रे, आली रे, आली रे, आली करून आली रे, आली आपल्या बापाची जयंती. जीवन काय कामाचे. शेवटचं कडवं आहे. येतील जातील, येतील जातील, येतील जातील नेते पुढारी, येतील जातील नेते पुढारी, लाखो पंडित ज्ञानी,
लाखो पंडित ज्ञानी, लाखो पंडित ज्ञानी, लाखो पंडित ज्ञानी.
पण जयंती पण होणार नाही, जयंती पण होणार नाही भीमरायाच्या वाणी.
भीमरायाच्या वाणी, भीमरायाच्या वाणी, भीमरायाच्या वाणी.
ज्याला ज्याला डान्स करायचा आहे ते डान्स करू शकता. कोबरा गँग, हा डान्स करा. आली रे, आली रे, आली रे, आली, आली रे, आली आपल्या बापाची जयंती. जयंती आली, आली. आली रे, आली आपल्या बाबाची जयंती.